मी दरवर्षी न चुकता माझ्या भाऊबीज किंवा पाडवा मी माझ्या या मुलांबरोबर घालवते ज्यांना ईश्वरांनी जन्म तर दिला आहे पण त्यांना एक वेगळा संघर्ष त्यांच्यासमोर मांडलाय तर मी नेहमी बालगृहामध्ये ते मानवते अनेक वर्ष आपण आपणही बऱ्याच वेळा कवर पण केलेला आहे आणि आज निधी चौधरी यांचे मी आभार मानते की त्यांनी मला त्याच पद्धतीने एक वेगळा अनुभव घ्यायची संधी दिली आणि आज या मुलांबरोबर मी कंदील ते बनवत होते पेंटिंग करत होते आणि मला त्यांच्यावर वेळ घालवता आला आणि खूप आनंद वाटला आणि आत्ताच्या या जगामध्ये ही मुलं ज्यांच्यामध्ये इतकं निष्पाप आहेत ती आणि त्यांच्या त्यांना जेव्हा म्हणजे जे आपल्याला मिळालेलं आहे सहज ते त्यांना नाही मिळालेलं ना ना आहे तर त्यांच्याविषयी मनामध्ये एक प्रेम भाव आणि त्यांच्यासाठी काय करण्याचा भाव हे फार महत्वाचा आहे आपण बोलत असताना एक देखे कि आता, आती एक चांगला संदेश देखील दिला की आता सध्या हे हे चालू आहे पण मनुष्य तर काय खरं सांगा आता ही मुलं आहेत यांना तर त्यांचे आई वडील माहिती नाही आहेत तर जातीचा विषयच येत नाही तर हा एक चेहरा आहे की ही मुलं आपल्या मुलांसारखीच मुलं आहे त्यामुळे हे जात पात धर्म आपण आपल्या स्वार्थासाठी त्या भिंती उभारत असतो तर आपण पुढच्या पिढीला चांगला संदेश द्यायला पाहिजे आम्ही ऑलरेडी लिडर्स आहोत आम्हाला लोक फॉलो करतात तर आम्ही त्यांच्यासाठी चांगला संदेश दिला पाहिजे साहजिक आहे चांगलं योग्य भूमिकेच्या बाजूने उभं राहताना अजिबात डगबंगलं नाही पाहिजे पण आपण एक वेगळा समाज जो मेरिट आधारित समाज आहे जो भविष्यामध्ये आपल्या देशाला महासत्ता बनवण्याकडे नेणारी एक यूथ आहे ते घडवण्यासाठी आपण योगदान नक्कीच दिलं पाहिजे असं मला वाटतं मला पेंटिंग आवडतं एवढं वाईट मी काढत नाही पण आज माझ्याकडे काही साहित्य नव्हतं मला आवडतं मी ठीक ठीक पेंटिंग करते आणि त्याचं कारण कोविडमध्ये मी परत शिकले शाळेत नंतर तर मी ट्रेंड नाही आहे पण मला आवड आहे तर मला आज मजा वाटली मुलांबरोबर मला तो हातात ब्रश सोडवतच नव्हतं आपण शेड्यूल बघतो पेंटिंग खूप मला आनंद वाटला कारण आमचं जीवन जे जी असतं राजकारण्यांचं ते फुल ऑफ संघर्ष असतं आणि अशा वेळी सतत आम्ही एखाद्या भूमिकेवर काम करत असतो पक्षांच्या भूमिकेवर काम करत असतो आपल्या डिपार्टमेंट मध्ये काम करत असतो अशा वेळी असा एक निष्पाप आनंद घेतला तर बरं वाटतं खूप चांगली ऊर्जा मिळते मला तर खूप आनंद वाटला खूप बिझी शेड्यूल असतं पण हे जे क्षण असतात हे आम्हाला ते बिझी राहण्याच्या शेड्यूलमध्ये खूप खूप ताकद देऊन जातात पर्यावरण खात्याने दिवाळी निमित्त सगळीकडे अवेअरनेसचं खूप मोठं कॅम्पेनिंग घेत आहेत आपण जर पाहिलं तर आपल्याकडे पण शिवाजी छत्रपती शिवाजी टर्मिनल आहे शनिवार वाडा आहे वेगवेगळ्या शहरातले वेगवेगळे जे साईट आहे तिथे आम्ही भरपूर प्रदूषण नको करण्यासाठीचे आव्हान देत आहोत आम्ही त्याचे अवेअरनेस कॅम्प पण घेतोय मी सगळ्यांना एवढंच आव्हान करेन की आपण जरूर दिवाळी साजरी करा पण ध्वनी आणि वायू प्रदूषण टाळण्यासारखे प्रयत्न आपण करा इको फ्रेंडली दिवाळी साजरी करा म्हणजे कागदाचे कंदील लावा मातीचे दिवे वापरा आणि जास्त आवाज न करणारे आणि जास्त दूर न करणारे फटाके वापरा अजिबातच वापरू नका असं म्हणायची इच्छा असून आता ते म्हणताय योग्य नाही तर प्रदूषण दुसऱ्याही देशांमध्ये दे लोक न्यू इयर वगैरे सेलिब्रेशन करतात पण ते त्याचे नॉर्म पाळून आपण करणार असतो प्रकाशाचे प्रती दिवा तुम्ही काढला असता <coughs> परिवर्तनाची नांदी बघायला मिळते मुंडे बहीण भाऊ एकत्र आले ठाकरे बहीण भाऊ एकत्र येतात काकरे बंधू एकत्र येताना पाहायला मिळतात कसं बघताय था था वेग तेचा मुणे, तेचा मुणे मी याच्याकडे काहीच बघत नाही आम्ही एकत्र आलो कारण आमचे पक्ष अलायन्समध्ये आज आमचे पक्ष अलायन्समध्ये नसले तर आम्ही परत विरोधातच असतो आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करतो तर तसं त्यांनी त्यांची भूमिका घेतली असेल दोन पक्षांचं ते अलायन्स आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी काही असं फार त्याच्याकडे वेगळ्या अर्थाने बघत नाही पण जर कुंड्याची ताटातोट होत असेल तर ते वाईट आहे आणि कुंडाचं मनोमिलन होत असेल तर त्याच्यात काही मला हरकत असायचं काहीच कारण नाही आहे आणि त्याचा राजकीय परिस्थितीवर काय परिणाम होईल काय ठरवेल हो आता मला पाहायला वेळ मिळाला नाही ते सगळे भाषण आता मी पाहिन जरा वेळ मिळाल्यावर कारण मी कर्डिले साहेब आपले शिवाजीराव कर्डिले आमदार आमचे अचानक ते वारले आणि इतके जिव्हाळ्याचे संबंध होते तर मी त्यांच्या परिवाराबरोबर होते त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले होते पण आता हे होणारच आहे आ, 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 तर मला वाटतं भुजबळ साहेबांनी पूर्वी असे मेळावे केले होते आणि त्यांची बाजू त्या मेळाव्यातनं त्यांनी मांडली असावी आता ते याच्यामुळे वाटते असं नाही त्याची सुरुवात पूर्वीच झालेली आहे हा तर आता ह्याला कुठेतरी एक कुणीतरी स्वर्ण मध्ये साधणारा मिळेल तर मिळेल अंगावर आले तर सिंगावर घ्या ओबीसी दाखवून ह्याच्यावर मी काय म्हणायचं कोणत्याही भाषणांवर मी बोलत नाही बोलू शकते पण मी बोलत नाही मी दुसऱ्यांच्या भाषणांवर कधीही टिप्पणी केली नाही आयुष्यात तुम्ही बघा माझा रेकॉर्ड कोणी इतके भाषण करतात सगळीकडे लोक नेते तुम्ही मीडियावाले कोणी प्रेस घेते प्रत्येकावर आम्ही कशी टिप्पणी करणार ते भाषण मी त्यांचं ऐकलं नाही पण ते चांगले वक्त आहेत तर काय चांगलं बोलले असले तर चांगलंच आहे फोटो छापला माझं नावाने म्हणले कुणाचा फोटो अशात काही ना मला वाटलं नाही मला नाही माहिती मी बघितलंच नाही कार्यक्रम तर राधाकृष्ण विखे पाटील यांना सोडणार नाही असं पण भुजबड म्हणाले मी कार्य भाषणच नाही पाहिले मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला की मी भाषण नाही पाहिले आणि पाहिले तरी मी काही त्याच्यावर लगेच प्रेस घेऊन रिॲक्ट करेन असं माझा प्रवास नाही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता यानंतर बरेच दिवाळीसारखे फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे त्याची सुरुवात पण झालेली आहे होणारच ना आता निवडणुका म्हणजे फटाके फुटणारच आरोपांचे फुटणार प्रत्यारोपांचे फुटणार का असं हा का मला नाही माहिती तुमचा अर्थ काय शब्दांचे फटाके फुटतील थँक्यू